राहुरी कृषी विद्यापीठाने प्रकल्पग्रस्तांना नोकरीत सामावून घ्यावे यासाठी राहुरी तालुक्यातील सहा गावचे प्रकल्पग्रस्त राहुरी कृषी विद्यापीठाच्या मुख्य प्रवेशद्वारावर दिनांक 3 ऑक्टोबरपासून उपोषणास बसले आहेत. सन 1968मध्ये विद्यापीठासाठी वरवंडी, सडे, डिग्रस, राहुरी खुर्द, खंडाबे बुद्रुक, पिंपरी अवघड या सहा गावच्या एकूण 8200 एकर इतक्या जमिनी संपादित करण्यात आल्या. मात्र या प्रकल्पग्रस्तांना 100% न्याय मिळाला नाही. प्रकल्पग्रस्त गेले 19 वर्षापासून हा लढा देत आहे. यापूर्वीही अशी उपोषणे केली. आता हे तिसरे उपोषण आहे. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी शासनाने ही भरती मोहीम तात्काळ राबवून आम्हास नोकऱ्या द्याव्यात किंवा आमची घेतलेली जमीन परत करावी, अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. राहुरी कृषी विद्यापीठाचे प्रवेशद्वार हे नगर मनमाड महामार्गाच्या जवळ असून सदर उपोषणस्थळ देखील या महामार्गाच्या कडेला असल्याने वाहनांच्या दाट वर्दळीचा धोका या प्रकल्पग्रस्तांना होऊ शकतो. त्यातच दिनांक 4 ऑक्टोबर रोजी मालेगाव काष्टी येथे छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुलाचे मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन असल्याने विद्यापीठ प्रशासनाचे सर्व अधिकारी तिकडे गेले असून पुढील 2 दिवस सलग सुट्ट्या असल्याने शासन उपोषणकर्त्यांची दखल घेणार की हे उपोषण लांबविणार पडणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
कृषी विद्यापीठ राहुरीच्या प्रकल्पग्रस्तांच्या भरतीबाबत या ठिकाणी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. प्रकल्पग्रस्त भरतीचा निर्णय हा महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांनी तात्काळ मंत्रिमंडळासमोर ठेवून मंजुरी घ्यावी, त्याबाबत हे उपोषण या ठिकाणी बसलेलं आहे. लवकरच विधानसभेची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे स्थानिक प्रकल्पग्रस्तांना अन्याय होऊ नये एवढी आमची इच्छा आहे.
यापूर्वी तुम्ही वेळोवेळी उपोषणे केले, शासन तुम्हाला दखल घेतली, आता तुम्ही उपोषण करतात. निश्चित मागण्या पूर्ण झाल्यात किंवा कसे किंवा आता काय आहे, कितपर्यंत उपोषण चालू ठेवणार आहात?
आता आम्ही 3 तारखेला उपोषणाला बसलोय. तर आता आमची एकच मागणी आहे का शासन निर्णय लवकर विद्यापीठाला यावा. मंत्रिमंडळ कॅबिनेटमध्ये बैठकीत हा विषय लवकर मंत्री महोदयांनी लवकर निर्णय घ्यावा त्याच्यावर. तर आम्हाला जवळजवळ आमचे तिसरं उपोषण आहे 2019पासून, तर आम्हाला कुठल्याही प्रकारचा न्याय भेटलेला नाही.
गेल्या 10 ते 15 वर्षापासूनचा लढा सुरू असून विद्यापीठामध्ये 1600पेक्षा जास्त जागा ह्या रिक्त असून या ठिकाणी आमच्या जमिनी घेऊन हे विद्यापीठ उभं राहिलं आहे. एक तर जमीन आम्हाला नोकरी द्यावा किंवा आमच्या जमिनी आम्हाला मागे परत कराव्यात, म्हणजे आम्ही आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू शकतो.
ब्युरो रिपोर्ट, राहुरी प्रतिनिधी RR Jadhav.